हरिहर ओम. सर्वप्रथम ब्रह्मविद्या गुरु माऊलींना कोटी कोटी प्रणाम. सर्वश्रेष्ठ गुरूंना कोटी कोटी वंदन. अन्य सर्व गुरुजनांना कोटी कोटी प्रणाम. तीर्थस्वरूप शिनलकर सरांना साष्टांग नमन. मी विद्या भरत शिंदे, वय वर्ष 57, राहायला घाटकोपर मुंबईला. मला ब्रह्मविद्येमध्ये 12व्या वर्गामधील सौ कुसुमताई शिंदे यांनी मला दिलेली ही लिंक आणि त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते, कारण त्यांच्यामुळे मी ब्रह्मविद्येमध्ये आले. सरांनी सांगितलं आहे, एक कोणतरी दुवा असतो की ज्यामुळे आपण ह्या इथे ह्या ब्रह्मविद्येच्या वर्गामध्ये जोडत जातो, आपण जुळत जातो. त्याप्रमाणे मी पण सहज योगा क्लास ह्या विचाराने मी या वर्गामध्ये आले. माझा व्यवसाय म्हटलं तर मी गृहिणी आहे आणि घरामध्येच मी मुलांना शिकवते. आज 25 वर्ष झाले मी घरामध्ये मुलांची शिकवणी घेते, क्लासेस घेते. तर माझे क्लासेस 3 बॅचेसमध्ये असतात, त्याच्यामुळे बराच वेळ माझा बसून आणि बसून असतो, शिकवण्यामध्ये जातो. तर बसून बसून एवढी वर्ष आता मी हे करते, पण आता वयामानाप्रमाणे बसून बसून मला व्हायला लागलेला खूप त्रास, म्हणजे माझी कंबर, माझी सीट अशी बसून दुखायला लागलेली. त्यामुळे मला असं झालेलं की काहीतरी योगा वगैरे थोडा केला तर कदाचित ह्याच्यामध्ये फरक पडेल, कारण का पूर्वी पण मी योगा वगैरे करून योगा क्लासेस वगैरे घेतलेले आहेत. लॉकडाऊनमध्ये जवळपासच्या आमच्या मुलांना, मोठ्या बायकांना असं मी लॉकडाऊनमध्ये बसून शिकवलेलं आहे. कारण का तेव्हा काही विरंगुळा म्हणा किंवा काही लोकांची हालचाल नसायची, कुठे चालणं नाही, काही नाही, त्याच्यामुळे मी आतल्या आत असं क्लासेस घेतलेले. त्यामुळे लोकांना पण बरं वाटत होतं आणि मला पण फार बरं वाटत होतं तेव्हा. त्याच्यामुळे मग मी त्याची जरा मला माहिती होती, त्याच्यामुळे पण असं व्हायला लागलं की एकटं आता कुठे निघणार आणि वेळेअभावी सकाळी उठून वॉकला जायचं किंवा हे मला शक्य नव्हतं. तर मी विचार करत होती दुपारी थोडा वेळ मला आहे, त्या वेळेमध्ये मी थोडं योगा वगैरे क्लास वगैरे जॉईन केला तर, कारण का असं योगा करूया असं म्हटलं तर जमत नाही, पण एखादा क्लास वगैरे लावला तर आपण कसं रेग्युलर करत असतो.
कारण आणि सोबत पण भरपूर लोकं असतात मग आपल्या क्लासेसमध्ये. त्याप्रमाणे कुसुमताई शिंदेंनी मला एक दिवस असंच सहज फोन केला, तर मी म्हटलं, काय ताई, खूप बरेच दिवस नाही, हे मी सरांना पण सांगितलेलं आहे आधी. तर त्या म्हणाल्या, अगं नाही गं, थोडं जरा बिझी होते. तर मी म्हटलं, आता तुम्ही रिटायर्ड माणसं, आता तुम्ही कशामध्ये बिझी? तर ताई म्हणायला लागल्या की अगं नाही गं, मी ना असं असं ब्रह्मविद्या योग साधना आहे त्याच्यामध्ये मी हे. तर योग म्हटल्याबरोबर मला असं झालं की म्हणजे जरा कुतूहल निर्माण झालं की कसलं योगाचा क्लास आहे. तर त्या म्हणाल्या, अगं योगा असं नाही आहे, पण थोडंफार आहे त्याच्यामध्ये, तुला व्हायचं आहे काय जॉईन त्याच्यामध्ये, तर सांग, मी तुला लिंक पाठवते. तर मी दुसरा कसलाही विचार नाही केला की काय आहे आणि कसं आहे आणि काहीच नाही. मी म्हटलं पाठवून दे ताई तुम्ही, मी होते जॉईन. तर आणि तिने लिंक पाठवली, मी लगेच जॉईंटही झाले. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीपासून वर्ग चालू होणार होती, म्हणजे 30 जून 2024 ह्या दिवशी वर्ग चालू होणार होते आणि मला 28 तारखेला ताईंनी लिंक दिली आणि मी लगेच जॉईन झाले. सगळं जे काय प्रोसिजर आपलं नेहमीचं असते तसं मी ते कंप्लीट केलं आणि 30 तारखेला चालू झाला वर्ग. आणि मेन म्हणजे 3 ते 4 ही वेळ सांगितली, त्यामुळे मला ते जमण्यासारखं होतं. कारण का 4 वाजता माझे पुन्हा क्लासेस चालू होतात, तर 3 ते 4 1 तास मी म्हटलं मी करू शकते. तर आणि मग मी जॉईन झाले. आणि हळूहळू बघत गेले तर हे काय योगा वगैरे नाही, हे काय असं वेगळंच वाटलं, पण खूप आनंद देणारं होतं. त्याच्यामुळे मग मी ते म्हटलं नाही, मी हे करणार, कंटिन्यू केलं मी. आणि शिनलकर सरांचं तर प्रश्नच नाही, ते म्हणजे हे करून घेतात, बोलतात ना, सर्वांना हिप्नोटाईज करून घेतात असं वाटलं. कारण का कोणीच सोडत नाही. हिप्नोटाईज म्हणजे ॲक्च्युली हिप्नोटाईज नाही, पण त्यांची शिकवण्याचीच शैली अशी आहे, एवढी सुंदर आहे की कुणालाही आवडेल. आणि त्यांच्याकडून म्हणजे जी माहिती मिळते आपल्याला माहीत असते, पण बोलतात ना कळते पण वळत नाही, ही सर्व माहिती असते, पण ती सर्व माहिती असते त्याची उजळणी होते. आणि सर्व माहीतच असते असं काय नाही, नवीन नवीन पण बऱ्याच गोष्टी सर सांगतात, त्याचा किती भरपूर फायदा होतो. एवढा फायदा होतो की म्हणतात ना जादूची काडी फिरवतात, तसं आहे शिनलकर सरांचं. आणि एखादा आपण आजीबाईचा बटवा म्हणतो, मी म्हणेन शिनलकर सरांकडे पण एक बटवा आहे आणि खूप खूप उपयोगी अशा एक एक वस्तू आणि एक एक बोलतात ना, पुड्या काढतात ते आणि जे सर्वांकडे पसरवतात आणि सर्वांना मिळतात त्या पुड्या आणि त्याचा सर्वांना फायदा होतो. एक नाही, अनेक गोष्टी आहेत शिनलकर सरांची सांगायला, पण ब्रह्मविद्या.